पाठांतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतलताई.
नमस्कार, माझे नाव शीतल. आजच्या परिपाठांतर्गत मी पुस्तक परीक्षण करणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे मंडई. याचे लेखक आहे प्रसाद मनेरीकर. याचे प्रकाशन केले आहे दिलीप लाटे. या पुस्तकाची किंमत आहे पंचावन्न रुपये. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर अम, बाजारामध्ये अ, वेगवेगळे शेतकरी आपले अ, प- फळभाज्या भाज्या अशा विकण्यासाठी आपले दुकान मांडून बसलेले आहे आणि अम, मुखपृष्ठावर थोडीशी माहिती आणि अ, जेव्हा म- मंडईतले माणसं बाजार मंडईतले माणसं आपले दुकान मांडण्यासाठी येतात तेव्हा त- त- ते त्यावेळेस असं चित्र दि- दिलेलं आहे. यामध्ये दिलं आहे की मंडई कशी भरते आणि मंडई म्हणजे बाजार. आपण आठवड्यातून एकदा बाजाराला जातो, म्हणजे आपला आप- आपल्या यामध्ये अ, आपण बुधवारी बाजाराला जातो आणि आणि वे- वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या अ, वारांनी जातात. जसे की शेलूमध्ये अ, शनिवारी त्यांचा बाजार भरतो. असं वेगळंच अस अशा वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या वारी त्यांचं बाजार भरतं. आणि यामध्ये दिलं आहे की अम, सुरुवातीपासून बाजार कसा भरतो आणि जर आपण आपल्याला माहीत नसेल की बाजार कसा भरतो, बाजारामध्ये असणारे वस्तू काय, हे पुस्तक वाचा, तुम्हाला ह्यामधलं सगळं कळेल. आणि अ, या आम आम्ही पण आमच्या शेतात पण फळभाज्या अ, भाज्या लावल्या होत्या. माझे पप्पा असेच सकाळी उठून या या पुस्तकाच्या शेतकऱ्यांसारखे सकाळी उठून आ- आम्ही पण त्यांच्यासोबत भाज्या तोडायला जायचो. अ, ब वेंग अ, वांगे, टमाटे, मि मिरच्या अशा वेगवेगळ्या आम्ही लावलं होतं. ते पण आम्ही तोडायला जायचो आणि ते पण माझे पप्पा बीडमध्ये विकायला जायचे विकायला जायचे आणि लवकरच घरी यायचे. अ, या या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या फळभाज्यांची नावे दिली आहे आणि बाजारामध्ये जर अ, व- अ, दुकान दुकान दुकानदाराची पण भांडण होते यामध्ये दिलं आहे आणि वेगवेगळ्या भाज्या असतात हे पण मला या पुस्तकातून कळालं. मित्रांनो, मी शेवटी असंच म्हणते की तुम्ही हे पुस्तक वाचा. जर तुम्हाला बाजाराविषयी माहिती नसेल तर हे पुस्तक तुम्हाला सगळी माहिती करून देईल. धन्यवाद.